तर यल्लमाची जत्रा आहे आणि मी इथं ब्लॉग बनवलाय सगळा. 5 वाजल्यापासून येऊन इथं मी बाजाराला आलते. मला काय जत्रा आहे म्हणून माहीत नव्हतं. आले जत्रा हे इथं बाजार हे केलाय आणि चाललो. तर याला मामा बहिणीच्या पाया बी पडून आले, कपड्याला बी लावलंय भंडारा. <laughs> तर पूर्ण ब्लॉग बघत राहा, कसा आला तर नक्की कमेंटमध्ये म्हणजे कमेंटमध्ये मला सांगा. तर माझा बी बाजार झाला, हो काय बाजार केला म्हणतात ताई म्हणाले काही बी, हो काही बाजार केलाय. काकडी, डाळ, फुलवर सगळं घेतलंय. आता जायचंय. बाजार भरला नाही काय आज? बाजार शांती कुठे? तिकडं आहे. जात्रे आहे ना देवाची जात्रे?
जात्रे.
जात्रे येते ना.
बाजार आले पुढे.
कुठं आहे बाजार? बरं. नमस्कार तर मित्रांनो, आज मी बाजारला आले. तुम्हाला त्या दिवशी सांगितलं होतं बाजार आहे इकडला देवबाप्पा मावळा म्हणून. आज देवबाप्पा मावळा आहे, मी बाजारला आले इकडं. तर काय बघते म्हणलं उशीर होईन बाजारला, चला म्हणलं. तर बाजारला आले तर इथं जत्रा आहे. आपली पोळ्याला कशी जत्रा असते तशी सेम इथं जत्रा आहे. बैल गेलेत आता तुम्हाला दाखवलेत ना म्या, बैल गेले तर आणि जत्रा भरली, इतकी मस्त जत्रा भरली, लयच भारी जत्रा भरली आहे. चला तर तुम्हाला दाखवते जत्रामध्ये जरा फिरून येऊ, फिरून आपण जत्रामध्ये. हा काय जत्रा. कुंकू आलं इकडे, कुंकू घेते आता जाताना घेते कुंकू. कुंकाची लय वाट बघितली मी, कुंकूच लावायला नव्हतं. हे मंदिर आहे इथं लाग होत आहे. पडत होते मी. हा काय जत्रा, जत्रामध्ये आपल्या गावाकडे सारखी जत्रा भरती आहे. काय असतं इथं दादा? इथं काय असतं? काय आहे इथं? काय आहे? कबड्डी आहे होय? मला काय माहित नाही बरं का, 2-3 वर्ष झालं मी इथं येते, पण मला काय माहित नाही. तर कबड्डी आहे म्हणा, कबड्डी खेळायचं राऊंड. चला लांबून बघू. चालू झाली का होणार आहे? चालू झाली का होणार आहे? चालू होणार आहे ना? तर इथून इतक्या एरियामध्ये बाजार भरत असते. इथं बाजार नाही आता, जत्रा भरली. जत्रा लई छान जत्रा आहे, आपल्या गावाकडली सारखी नाही. सगळं इकडे संध्याकाळूनच असतं 4च्या पुढे. फोन लावला तर फोन हा पण लागला होता फोन. कसली जत्रा? तुम्ही आलात म्हणून माग माग ते पोरगी म्हणली तुम्ही तर आलाच नाही त्याच्याहून खेपाहून. ते दीदी म्हणलं पैशाच्या भेना भेना फोन लावणार काय की म्हणलं. हो का नाही, पिना हे घ्यायच्यात होय. भाभी लयच भारी भारी आहे. तर मी पिना घेते इथं. मी लई हुडकेले ते बाजारामध्ये, पण मला सापडलेच नाही. इथं आहे पिना. केवढ्याला इथं? ए अक्का, कोण आहे इथं? आ दीदी, हे केवढ्याला आहे? हे पाकिट केवढ्याला आहे? हा, 20 रुपयाला? चिल्लर आहे का? 500 रुपये इथं.
ಅವರು ಕೂಡ ಆಗಮಿಸಿದ್ದಾರೆ. ಅವರಿಗೂ ಕೂಡ
वापस येताना घेते. इकडं लय जुकतीचा बाजार असतो या.
ಎಲ್ಲ ತಂಡದವರಿಗೆ ನಾವು ಸ್ವಾಗತ.
चिल्लर असली तरच भेटते, नसली चिल्लर तर मग काय करणार? 500 रुपयाची सुद्धा चिल्लर व्हायचं मुश्किल आहे इकडं. चला भाभी, चिल्लर नाही ना माझ्याकडे. चला, चिल्लर करून आणू.
ಪಿ ನಲ್ಗೂರ್ ಹಾಗೂ
चला, बाजार भरलाय, कसं खेळायचं मस्त मस्त आहे ना इकडं. लयच भारी भारी आहे.
ಮುಂದಿನ ತಯಾರಿ ರಾಘವೇಂದ್ರ ಅಕಾಡೆಮಿ ಚಿಂಚಲಿ ವರ್ಸಸ್ ಸತೀಶ್ ಶುಗರ್.
मला तर काही नवलच वाटत आहे.
ರೇಣುಕಾದೇವಿ ಯಡ್ರಾವ್ ವರ್ಸಸ್ ಅಥಣಿ. ರೆಡಿ.
चला.
ಅಕಾಡೆಮಿ ಚಿಂಚಲಿ, ನಿಡಗುಂದಿ. ಅದಾದ ನಂತರ ರೇಣುಕಾದೇವಿ ಯಡ್ರಾವ್, ಪೂಜಾರಿ.
ಬಾಯ್.
ನಾವು ಎರಡರಿಂದ ಮೂರು ಪಂದ್ಯಗಳನ್ನು ಮುಂಚಿತವಾಗಿ ಹೇಳ್ತಾ ಇದ್ದೇವೆ.
भाभी, कारपा बिरपा घ्यायचं का एखादं?
ತಮ್ಮ ಸಿದ್ಧತೆಯಲ್ಲಿ ಬೇಗ.
चला, लयच काय आले, मला माहितीच नाही. मी दीदीला घेऊन आले असते होय भाभी. दीदीला घेऊन आले असते ना मी. काही बी नटायचं बघा ना, किती नटायचं हे.
ಕಷ್ಟಪಟ್ಟು ಟೂರ್ನಮೆಂಟ್ ಮಾಡಿ.
हो, चला, बाजार पलीकडे गेला वाटतंय.
9.
कबड्डी चालू होणार आहे.
9.
ए भाभी, चला ना, कबड्डी बघू.
ದರ್ಶನ್, ಹೊರಗೆ ಟೈಮ್ ಕೊಡ್ತೀನಿ.
चला, आपण कबड्डी बघू. कबड्डी बघू बाजार.
ಚಿಕ್ಕೋಡಿ 9. ಎರಡು ತಂಡಕ್ಕೆ ಸಮಾನ ಟೈಮ್ ಕೊಡ್ತೀನಿ. 10 ಸರಿ. ಅಕಾಡೆಮಿ ಚಿಂಚಲಿ ಹಾಗೂ ನಿಡಗುಂದಿ, ನಾವು 10 ಕರೆ ಕೊಡ್ತೇವೆ. 10 ಕರೆದಾಗ ಬರ್ಲಿಕ್ಕಂದ್ರ ವಾಪರ, ಅದ್ರಾಗ ಎರಡು ಮಾತಿಲ್ಲ. ಜಲಾಲ್ಪುರ್ 9.
ನೋಡ್ರಿ ಅಣ್ಣ.
ಒಂದ ಕರೆ ಇದೆ, ಅದ್ರಾಗ ಬಂದ್ರೆ ಆಡಿಸ್ತಾವ, ಇಲ್ಲ ಇಲ್ಲ. ಚಿಂಚಲಿ ಹಾಗೂ ನಿಡಗುಂದಿ, ನೀವು ಇದ್ದಾರಿಲ್ಲ, ಭೇಟಿ ಆಗ್ಬೇಕು. ಎರಡು ತಂಡಗಳು ಭೇಟಿಯಾಗಿ ವೇಟ್ ಮಾಡ್ಕೊಂಡು ಹೋಗ್ರಿ. 10 ಇನ್ನ ಅಂದಿಲ್ಲ, ಟೀಮ್ಗಳು ಬಂದವು. ಧನ್ಯವಾದಗಳು.
ಎಸ್, ಎರಡು ತಂಡಗಳಿಗೆ ಧನ್ಯವಾದ ಅರ್ಪಿಸ್ತಾ ಇದ್ವಿ.
तर हे कबड्डी कबड्डी खेळणार आहेत बरं का हे आता. ह्यांची कवा कबड्डी चालू होणार आहे काय माहिती. ह्यांना म्हणलं का नाही मराठी बोला.
ಸ್ಕೋರ್ ಯಾರು ಮಾಡೋದ್ರಪ್ಪ, ಸ್ಕೋರ್ ಮಾಡ್ರಿ. ಲೈನ್ ಕಮಿಟಿ ಹುಡುಗರು ಯಾರು ಲೈನ್ ನಂಬರ್ ಕೊಡಿ.
ह्यांना लय उशीर होते काय की.
ಲೈನ್ ನಂಬರ್ ಯಾರಿದ್ರಪ್ಪ? Line number.
हा हा, आता कशी मराठी येईल सारखा. कवा चालू होणार आहे कबड्डी? मी शांतीला आले. शांती
ಜಲ್ದಿ ಜಲ್ದಿ.
मनीष हजारे युट्यूब.
ಪ್ರೇಮ್ ಯಡ್ರಾಮ್ ತಂಡದಲ್ಲಿದ್ದಪ್ಪ. ಮಾಂಗ ಪ್ರೇಮ್ ಮಾಂಗ.
लय पब्लिक आहे इथं, काय मेळ लागाना गेलाय, सगळे गडी माणसं. चला आपलं मी बाजार आले, बाजारच करून जावं आपलं, कुठं बघत बसा. बघायला लय टाइम होतं, लय वेळ होतंय, पुन्हा संध्याकाळी स्वयंपाक पण करायचा आहे. चला आम्ही जावत का इकडं इकडं इकडं. ये ब्यारी आहे. चला, मला वाटलं इकडं कोणी मला ओळखीत नाही काय की, आपल्या महाराष्ट्रातच ओळखी देत, पण कुणकडे ओळखी देत माहिती का. चला बाजारला जातात आता, बाजारामध्ये शिरतात. आईस्क्रीम हे ना, पण मी तुम्हाला फोन लावला तुम्ही उचलत नाही माहिती का?
नाही, मी पेटीमध्ये मोबाईल टाकला ना आले, म्हणलं चला बाजार करा जावा.
असं आहे काय? बाजार इकडं बसलाय बाजार. मी म्हणते बाजार कुणकडे गेलाय की.
मी पण मग घाबरून गेले, मला आता मनीषा ताई भेटत नाही, म्हणलं आता बाजार करा.
मी तुम्ही वाटतून इकडं आला, मी इकडून इकडे झाले माहिती का?
हा, इकडं बाजार आहे, असं आहे.
हा, इकडं बाजार भरलाय आज. इकडं तिकडं असतंय तर तिकडं जत्रा झाली चालू, इकडं बाजार भरलाय. तर घेतो आम्ही बाजार, विचारतो कांदे फिंदे. चल पहिले कांदे बघू. तो का ते तिथं कांदे येतात, तिथं नाहीत बरोबर. चला इकडे या. मेथीची भाजी बी घेऊ की, चला की. कसे दिलेत कांदे यांना? 40-50. कांदा उतरच नाही का का? तर कांदे घेऊन आधी. थोडा उशीर झाला आम्हाला बाजाराला. झाला आमचा बाजार. हे बघा हे. लय वजन लागायले. मालक आले असते तर मालकांनी घेतला असता हातामध्ये. मालकांनी घेतला असता ना बाजार हातामध्ये. तुम्ही आला बाजार, आमचे मालक येतच नाहीत बाजाराला, काय करावा? लय उशीर झालाय, आता जातो आम्ही. नक्की बघा बरं का व्हिडिओ. पेरू बी तिथं कसे दिलेत पेरू? पेरू कसे दिलेत? हा, आणि शेप भाभी माझ्याकडे पैसे संपत आले. चला ह्यांच्याकडे घ्यायचा चिवडा. हा ना, चिवडा द्या पाव किलो, अर्धा किलो. हा, व्हिडिओ बनवायला लागलात. चिवडा चिवडा. हा, जत्रा आहे, जत्रामध्ये दाखवलं ना, जत्रामध्ये तिकडं. हा ना, तुमच्याकडे लय उशिराने बाजार असतोय, आमच्याकडे नाही असा. हा, काय खाली दिवसभर बाजार भरलेला असते.